मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आज आरक्षण सोडत जाहीर झाली आणि यावरच उत्तर मुंबईत महिला शक्ती आणि शिवसेना जिंकेल असा आत्मविश्वास लालसिंग राजपुरोहित यांनी व्यक्त केला. प्रभाग क्रमांक एकोणीस आणि अठ्ठावीस मध्ये शिवसेना मजबूत असून शिवसेनेचं संख्याबळ आणि शिवसेनेची शक्ती म्हणजे महिला असून यावेळी सुद्धा महिलांचं जिंकण्याचं प्रमाण जास्तीचंच असेल आणि आपल्या शिवसेनेच्या महिला जिंकतील असा आत्मविश्वास लालसिंग राजपुरोहित यांनी व्यक्त केला.
आणि आज जी आरक्षणची सोडत झाली आणि त्याच्यामध्ये आम आमच्या विभागात दोन वॉर्ड आहे आमच्याकडे, माझ्याकडे दोन विधानसभा आहेत, चारकोप आणि कांदिवली. त्याच्यामध्ये एक एकोणीस नंबर वॉर्ड जो आहे तिथे तो आमच्याकडे आलेला वॉर्ड आहे आणि अठ्ठावीस नंबर, आणि दोन्ही महिला वॉर्ड आहे. एक महिला सर्वसाधारण आहे अठ्ठावीस नंबर आणि एकोणीस नंबर जे आहे महिला ओ बी सी आहे. तर चांगले उमेदवार देऊ आणि जिंकून आणण्याची प्रॉपर तयारी आमची आहे. दोन इलेक्शन झाले आहे तिथे आणि दोन्ही इलेक्शनमध्ये आम्ही पुढे होतो, तर हे एक very good sign for us. नाही, तेच मी सांगतो आहे की शिवसेना जो पक्ष आहे त्याची खरी ताकद कोणी असेल तर महिला आहे, तर त्यांना प्राधान्य दिलं जाईल. आणि आपल्याकडे खूप चांगले उमेदवार आहेत, महिलांची सा चांगली संघटना आहे, तर चांगलं काम आपण आपण बघणार पुढे की चांगली आमची रणनीती आम्ही आखली आहे इलेक्शनसाठी आणि आपले उमेदवार दोन्ही निवडून येऊ.